जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 29 मार्च. आजचे बोधवचन. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. श्रीराम. जीवनमुक्तीच्या आड कर्मबंध येतो. कर्मबंधातून सुटण्यासाठी ईश्वर स्मरणात कर्म केले पाहिजे, म्हणजे त्या कर्माचं कर्तृत्व जीवाकडे येत नाही. भगवंताच्या स्मरणात केलेले कर्म म्हणजे कर्तव्य आणि भगवंताच्या विस्मरणात केलेले कर्तव्य म्हणजे कर्म. कर्तव्य म्हणजे धर्म. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन धर्म असा याचा अर्थ नाही. शेजार धर्म, राजधर्म, राष्ट्रधर्म, सेवा किंवा व्यवसाय धर्म, मातृपितृधर्म इत्यादी परिस्थितीनुसार न्यायाचे आचरण म्हणजे धर्म. काही लोक अशा धर्माचं पालन करतात, पण तसं करताना भगवंताचे स्मरण ठेवत नाहीत. त्यामुळे न कळत त्यांचा अहंकार वाढतो. त्यांच्या धर्माचं म्हणजे कर्तव्याचं रूपांतर कर्मात होतं. असं अहमन्य लोक आपल्या बुद्धीनुसार त्यांच्या कर्माचे तात्विक समर्थन करतात. इतरांना फसवता येईल, पण शेवटी ही आत्मवंचनाच ठरेल. कुंभकर्ण हा महाबळी होता, महान तपस्वी होता, पण श्रीरामाच्या विरुद्ध त्याने रावणाला मदत केली. हा बंधुधर्म नव्हे. त्याने बुद्धीचा योग्य वापर केला असता तर अनितीचा पक्ष सोडून बिभीषणाप्रमाणे रामाला शरण गेला असता. रामस्मरणाने कर्म केल्याने बिभीषण लंकेश झाला आणि त्याच्या जीवनात आनंद निर्माण झाला. कुंभकर्णाच्या वाट्याला मरणाचे दुःख आले.
तीच गोष्ट अंगराज कर्णाची. मित्रधर्माचं पालन करताना तो कुसंगात सापडला. मित्रप्रेमाने त्याची बुद्धी आंधळी झाली. नीती न्याय विसरला आणि एक अलौकिक सामर्थ्यशाली सूर्यपुत्र मृत्यूच्या उकिरड्यावर फेकला गेला. ईश्वरी सामर्थ्यापुढे मानवाचा अहंकार म्हणजे शून्य होय. असे स्वसामर्थ्याने अहंकारी झालेले आणि आपल्या बुद्धीने धर्म आणि अधर्माचा निर्णय करून आपल्या चुकीचं निर्लज्ज समर्थन करणारे कर्ण आणि कुंभकर्ण समाजात अनेक असतात, पण ते ईश्वरी कृपेला पात्र नसतात. भगवंताचे स्मरण म्हणजे आनंदी जीवन होय, कारण त्यात अहंकाराचे मरण असते. उलट भगवंताचे विस्मरण म्हणजे मरण, कारण त्यात अहमचे पोषण असते. एक माणूस डोक्यावर होडीचे ओझे घेऊन मोठ्या कष्टाने नदीकडे चालला होता. नदीपर्यंत पोहोचेपर्यंत तो थकला, अगदी घामाघूम झाला. त्याने नदीत होडी सोडली. तिच्यात बसून तो नदीपार गेला. त्याला कष्ट पडले नाहीत की घाम आला नाही. तो वल्हे मारत होता, गाणे म्हणत होता. वल्हे मारल्यावर होणाऱ्या चुबुक चुबुक आवाजाची साथ गाण्याला मिळत होती. पाण्याचे तुषार अंग रोमांचित करीत होते. नदी काठावरची हिरवीगार झाडी बघत, पक्ष्यांची किलबिल ऐकत, थंडगार वाऱ्याच्या झुळका झेलत, वाहणाऱ्या पाण्यावर उठणारे तरंग निरखत तो पैल तीराला कसा सहज गेला हे त्याला कळलं नाही. त्याप्रमाणे अहंकाराच्या होडीचं डोक्यावरचं ओझं भगवंताच्या स्मरणरूपी नदीत सोडलं की तेच ओझं आपल्याला भवनदीच्या पैलपार आनंदाने नेऊन सोडतं. अहंकार सोडून भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. करता मी नसून तू आहेस यात सारे रहस्य आहे. हे रहस्य संत संगात उलगडते. तुकारामाची गाथा म्हणजे पाचवा वेद. त्यांचं श्रेय तुकाराम स्वतःकडे घेत नाहीत. फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल भारवाही, अशी नम्रता व्यक्त करतात. श्री समर्थ म्हणतात, सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे, ऐसा अप्रमण बोलण्याचे काय घ्यावे.
माऊली म्हणते, किंबहुना तुमचे केले, धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, येथे माझे माझे जी उरले पायीकपण. असा कर्मातील मीपणा टाकून भगवंताच्या स्मरणात कर्तव्य करत संत मंडळी जीवनात परमानंदाचं रसपान करून धन्य होतात. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.